नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे 20 एप्रिल 2025. आपला पेरूचा जे दोन प्लॉट आहे त्यापैकी हा वरचा प्लॉट जो आहे, नवीन प्लॉट, तो आपण छाटणी केली होती मागच्या महिन्यामध्ये 16 मार्च 2025. साधारणतः एक महिना आणि 4 दिवस झालेले आहेत. पूर्ण खताचं बेसल डोसचं नियोजन तुम्हाला मी दाखवलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं या स्टेजमध्ये आपल्याला काय काय गरजेचं असतं ते तुम्हाला मी सांगतो. आता याच्यात आता आता सध्या मी आज काय करतोय ते तुम्हाला सांगतो. बघा, 24-24-0 हे जे आहे, बरोबर, हे खत सगळ्यांना माहिती, 50 किलोची गोणी असते. यापैकी साधारणतः 20 ते 25 किलो मी साधारणतः 20 किलो आपण घेतलेलं आहे. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट हे साधारणतः 6 किलो मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यासोबत येतं डॉक्टर रूट मॅक्स, बरोबर, सफल कंपनीचं जे आहे, सफलवाल्यांचं जे आहे, बरोबर ना. आता याच्यात डॉक्टर रूट मॅक्समध्ये बऱ्यापैकी चांगल्या कंटेंट आहे. 1 लिटर आपण ते घेतलंय, बरोबर. पोटॅशियम ह्युमेट आहे, fulvic acid, amino acid, civic acid, हे सगळे जे आहे याच्यामुळे चांगली रूटची डेव्हलपमेंट ही चांगली होते. आणि बघा, हे सगळं आपण याच्यामध्ये भिजत टाकलं मी, बरोबर. आणि भिजत टाकल्यानंतर हे सगळं जे मिक्सचर आहे ते पूर्ण मी भिजत टाकणार आणि भिजत टाकल्यानंतर आपण देणार आहे, बरोबर. आता हे जे दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं खरं ह्या स्टेजमध्ये हे खूप गरजेचं आहे. कळी आणि फुलं स्टेज ज्यावेळेस असतं तर त्यावेळेस हे देणं खूप गरजेचं आहे. याच्यासोबतच याच्या अगोदर आपण दिलेलं आहे कॅल्शियम आणि बोरॉन, हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. आता जे तुम्हाला मी दाखवलेलं आहे, सध्या आपण देतोय 24-24-0, त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट आणि त्याच्यानंतर डॉक्टर रूटमॅक्स 1 लिटर. हे दिल्यानंतरचे रिझल्ट आपल्याला एकदम चांगले मिळणार आहेत. धन्यवाद. ज्या गोष्टी मी करत असतो त्याच तुम्हाला दाखवत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.